फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी विजया एकादशी म्हणून साजरी केली जाते. विजया एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होण्याबरोबरच जीवनात सुख समृद्धीही वाढते. विजया एकादशीचे व्रत भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीच्या दिवशी विजया एकादशी साजरी केली जाते. फेब्रुवारी महिन्याच्या सोमवार दिनांक 24 फेब्रुवारीला विजया एकादशी आहे. या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान विष्णूची पूजा केल्यास पापांपासून मुक्ती मिळू शकते. असे म्हणतात की विजया एकादशीच्या दिवशी काही उपाय जर केले तर आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात, त्याबरोबर जीवनात सुख समृद्धीही येते. विजया एकादशीच्या दिवशी भगवान हरी विष्णूला पंचामृताने अभिषेक करणे उत्तम असते. असे केल्याने तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखविण्याच्या नवीन संधीही उपलब्ध होतील. या विजया एकादशीचे काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊयात. जर तुमच्या वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण झाला असेल आणि दिवसेंदिवस त्यात क्लेश वाढत असतील तर विजया एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा करा. या दिवशी लक्ष्मी माता आणि तुळशी मातेला शृंगार साहित्य अर्पण करा. विजया एकादशीला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी विजया एकादशीच्या दिवशी गरीब आणि गरजूंना अन्नदान करा. विजया एकादशीच्या दिवशी श्रीमद भगवत कथेचे भक्तिभावाने पठण करा. असे केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते असे मानतात. जर तुम्ही आर्थिक अडचणींना त्रस्त झाले असाल तर विजया एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूची पूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि एका पानात ओम विष्णवे नमः लिहून देवाच्या चरणी ते अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते पान पिवळ्या कापडात गुंडाळून आणि ते तुमच्या घरातील तिजोरीत ठेवा. विजया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर झाडाची परिक्रमा करा. असे केल्याने भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर प्राप्त होते. विजया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात केशर टाकून आंघोळ करावी. पाण्यात केशर टाकून सूर्यनारायणालाही अर्घ्य अर्पण करावे. आपल्यासमोर भगवान विष्णू किंवा राम दरबाराचे चित्र ठेवावे. ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा 3 माळ जप करावा. विजया एकादशीला सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे परिधान करावे. कांदा, लसूण आणि वंचित अन्न अजिबात खाऊ नये. एकादशीच्या पूजेमध्ये सकाळ संध्याकाळ स्वच्छ वस्त्र परिधान करूनच व्रतकथा ऐकावी. त्या एकादशीला आसनावर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. विजया एकादशीची एक कथाही आहे, ती आपण जाणून घेऊयात. असे म्हणतात की त्रेतायुगात भगवान श्री राम लंकेवर आक्रमण करण्यासाठी समुद्रकिनारी पोहोचले होते. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम यांनी समुद्रदेवाला मार्ग देण्याची प्रार्थना केली होती, परंतु समुद्रदेवतेने श्रीरामांना लंकेला जाण्याचा मार्ग दिला नाही. तेव्हा मुनींच्या आदेशानुसार रामाने विजया एकादशीचे व्रत पाळले.
ज्याच्या प्रभावाने समुद्राने रामाला मार्ग दिला. यासोबतच विजया एकादशीचे व्रत रावणावर विजय मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरले.